नमस्कार मित्रांनो, मी रिया टीचर आज तुमचं पुन्हा एकदा या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. मित्रांनो, माझी गावी आल्याच्या नंतरची सकाळ आणि पहाट किती वाजता होते ते बघा तुम्ही. आज सकाळी लवकर उठले, पण गावी सकाळ ही लवकरच होते. लवकर म्हणजे सहा साडेसहाला चांगलं बऱ्यापैकी आपल्या मुंबईत जसं दहा वाजताचं ऊन असतं तसं सकाळी सहा वाजता गावी ऊन पडतं. आणि मी छानपैकी मस्त कांदे पोहे केलेले आहेत. आणि म्हणजे या कमी उन्हात आपण भरपूर काही कामं करू शकतो असं सगळ्यांचंच मत आहे आणि माझाही अनुभव आहे. म्हणजे गावी गेल्यावर ना मी सुद्धा गावच्या पद्धतीने म्हणजे आंघोळीच्या आधी ब्रश वगैरे करून न्याहारी करायची पद्धत आहे. तर आम्ही पण आंघोळीच्या आधी कांदेपोहेचा नाश्ता केला आणि छानपैकी खाल्ला तो. आणि राजेश होता, अरे काय खाताना पण व्हिडिओ काढतेस. मी म्हटलं की मी माझं रुटीन काय असतं गावी आल्यावर ते मी दाखवते, की कोकणात आल्यावर एक न्यारी मजा असते, ती प्रत्येकाला अनुभवता आली पाहिजे. आणि जशी मी अनुभवते तशी माझ्याबरोबर इतरही लोक तसाच अनुभव घेतच असतील असं नाही, त्यांचा वेगळ्या पद्धतीने असेल. मग माझी अंघोळ वगैरे आटपल्याच्या नंतर मी परत राजेशची तर अंघोळ केलीच नव्हती, तो अजूनही कामं करत होता. आमच्या त्या परसावनामध्ये थोडीशी दोन दगड आम्हाला दिसले होते, तर मी राजेशला सांगितलं या दगडांचा काहीतरी उपयोग कर. तर त्यांनी एक कडप्पा होता, त्या कडप्पाला आणून सिटिंग अरेंजमेंट झाली. म्हणजे मस्त दोन झाडांच्या मध्ये बसून आपल्याला त्या निसर्गाचा आनंद घेता येईल. मग नंतर थोडंसं सुकलेली पानं किंवा काही वाकलेली झाडं असतील तर त्यांना एक सपोर्ट देऊन त्यांना व्यवस्थित उभं करणं, ही अशी बरीचशी छोटी मोठी कामं असतात ती तो करत होता. मग मी पण त्याच्याबरोबर थोडं त्याला मदत आणि मला काहीतरी येते म्हणजे सुकलेली पानं, पुन्हा त्याला एक झाड झाडांना एक पाणी अडवण्यासाठी एक जो एक मार्ग असतो तसं म्हणजे झाडांच्या भोवती थोडासा खड्डा करून पाणी अडव अडवण्यासाठी हा एक उप सोपा उपाय असतो. तर ते तसं त्यांनी सगळ्या बऱ्याच झाडांना करून घेतलं होतं. आणि काही सुकी पानं झाडांची लागली लागली होती, म्हणजे काही ठिकाणी शे वणवा लावतात, तर तो वणवा लावला तर झाडांना पण लागून त्याचे काही पानं जळली जातात. तर ती पानं जळालेली पानं मी काढून खाली खतासाठी टाकत होती. आणि थोडंसं शेणखत आणून राजेशने त्या झाडांभोवती टाकलं होतं. पुन्हा एक छोटा पाण्याचा पाईप सोडला होता की त्याने पाण्या झाडांना पुरेल असं. आणि पाऊसही मध्ये मध्ये पडतोय, तो हा अवकाळी पाऊस आहे, त्या त्या पाण्यामुळे झाडं ना पाणी मिळतं, पण काही अनवॉन्टेड प्लांट्स असतात ती पण राजेशने काढून इकडे तिकडे काढली. आणि दुसरी एक मेजवानी छानपैकी मिळाली ती म्हणजे की गावातला रानमेवा हा छानपैकी आम्हाला मिळाला आणि त्याला म्हणतात आहे फणस. त्याचे गरे राजेशने काढून एक चुलत्यांनी, राजेशच्या एका चुलत्यांनी दोन फणस आणून दिले होते. उत्कृष्ट होते, अगदी गोड फणस होते, बियाही भरपूर मिळाल्या. तसेच अजून एका चुलत्यांनी राजेशच्या हा एक आंबा फळांचा राजा आम्हाला आणून दिला. त्यात काही गावठी पायरी फळ, काही पायरी आंबे थोडे मिक्स होते आणि काही जणांनी झाडं लावलेली आहेत कलमी, तर कलमी आंबेही त्यात पाच सहा होते. पण अगदी सुंदर आणि उत्कृष्ट चव त्याची होती. त्याचा आस्वाद आम्ही खूप आनंदाने घेतला. आणि म्हणतात ना, माझा गाव माझा अभिमान, तर त्याप्रमाणे ही दोन फळं आम्हाला जी आत्ता या सीझनल फूल फ्रूट्स आहेत तर ती आम्हाला चांगली मिळालेली आहेत आणि आम्ही त्याचा खूप आनंद घेतला. आणि तसेच प्रत्येक गावागावात अशी झाडे आंबा फणसाची लावली पाहिजेत. आता फणस हा तर बाहेरून किती काटेरी दिसतो, पण आतलं गरे इतके गोड असतात की त्याचा आस्वाद घेणं खूप आनंददायक, आल्हाददायक अनुभव असतो. तसंच संध्याकाळची वेळ झाल्यानंतर मी काही त्याच जो आम्ही सिटिंग अरेंजमेंट राजेशने केली होती, जी आपण एक नेचर फील आलं पाहिजे, तर त्या नेचर फीलवर बसून मी मस्त एक छान पुस्तकाचा अभ्यास केला. पुस्तकाचा अभ्यास म्हणजे एक कादंबरी आहे, ती वाचायला घेतली आहे. की ती पूर्ण झाली की तिचं नावही सुद्धा सांगेन मी तुम्हाला. आणि मग असंच संध्याकाळी काही फळं, आंबे फळं पडली होती, ती आम्ही गोळा करत करत थोडंसं परत एकदा पाणी झाडांना मिळालं आहे की नाही किंवा काही क पालापाचोळा आहे का हे बघत आम्ही त्या झाडांची पुन्हा एकदा पाहणी करून परत घरी आलो. आणि दिवसभर आम्ही त्या आमच्या परसावनातच होतो की आम्हाला त्या परसावनातून बाहेर येऊ असं वाटतच नव्हतं. त्याच्यानंतर मग एक रील्स बनवायची होती म्हणून राजेशला मी जरा आग्रह केला आणि त्याला जरा थोडंसं ट्रेनिंग दिलं. बरेच जण मला कमेंट्स करून सांगतात की तू छान नाचतेस, पण राजेश जरा थोडंसं राजेशला ट्रेनिंग दिली पाहिजे की त्याला असं गावठी आणि म्हणजे असं हळदीचा डान्स छान जमतो, पण बाकी त्याला असे स्टेप्स, रिदम आणि बीट्स पकडता येत नाही. पण तो माझ्याबरोबर ते करण्यामध्ये आनंद मानतो आणि तो मला सपोर्ट करतो, तो मला आवडतो. त्यामुळे मी त्याला कसाही वेडावाकडा नसलास तरी चालेल, पण माझ्यासोबत नाचत जा. आणि हीच आपल्याला एक मजेची बाब आहे की तो आपल्याला मॉरल सपोर्ट मला त्याचा आहे, तर ते मी अनुभवते आणि मी त्याचा एन्जॉय करते आणि तोही एन्जॉय माझ्याबरोबर करतो, की त्यामुळे आम्हाला दोघांनाही आनंद वाटतो. आणि मग ते गोमू चं गाणं आहे, गोमू माझ्या संगतीने येशील का, तर त्या गाण्यावर मी त्याला दिलं. आणि मग संध्याकाळचे जेवणं वगैरे आटपून आमचा हा कार्यक्रम झाला. आणि त्याच्यानंतरचा एक महत्त्वाचा, आम्ही रोज म्हणजे आम्ही जेव्हा जेव्हा ह्या विकेंड होमला आमच्या जातो तेव्हा तेव्हा हा माझा नित्यनियम असतोच असतो. एक गमेला आहे, त्या गमेल्यामध्ये मी सुकी लाकडं जमा करते आणि मस्त बॉन्फायर करते की ज्याच्यामुळे मलाही तो फील येतो की रिसॉर्टला असल्यासारखं किंवा विकेंड होमला आहोत. आणि मग त्याच्या ह्याच्या मागे, हे जाळण्याच्या मागे एक कारण एक आहे की कीड मुंगी किंवा काही बरेच जण सांगतात की आमच्या घरापर्यंत बिबट्या येतो, मग ते बिबट्यांना पण जाणवलं पाहिजे किंवा त्याला वाटलं पाहिजे की इथे घर आहे आणि या घरातली माणसं सगळी जिवंत आहेत की ते त्याचे जेवण बनवतात किंवा काहीतरी असं त्याला एक फील आलं पाहिजे म्हणूनही आहे. म्हणजे एक सेफ्टी खातीर पण होऊन जातं. आणि एक दुसरं म्हणजे की आम्हालाही एक पाखरं येतात रात्रीची किंवा मच्छर येते, तर याच्यापासून थोडंसं वाचण्याचं आहे. आणि परत एक फील येतं की अरे, आपण कुठेतरी अमेझिंग प्लेसवर आलेलो आहे. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला. तुमचा गावी आल्यावर काय रुटीन असतो ते पटकन कमेंट्स करून मला.